किल्ले शिवनेरीवरती शासकीय शिवजन्मोत्सव सोहळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री आशिष शेलार यांच्यासह हजारो शिवभक्तांची सोहळ्याला उपस्थिती. किल्ले शिवनेरीवरती साहसी खेळांची प्रात्यक्षिकं, तलवार, दांडपट्ट्या आणि साहसी खेळांनी वेधलं साऱ्यांचं लक्ष. मर्दानी खेळांसह लेझिम, दांडपट्टा चालवत चिमुकल्यांनी सादर केल्या कला. किल्ले शिवनेरीवरती मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदेंनी जोजावला पाळणा. किल्ले शिवनेरीवर पोलिसांकडनं शिवरायांना सलामी, बँड पथकांचीही शिवरायांना मानवंदना. राज्यपाल CP Radhakrishna यांच्या हस्ते शिवाजी पार्कमधल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन. यावेळी मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी. नागपुरामध्ये जय छत्रपती शिवाजी महाराज जय भारत पदयात्रेचं आयोजन, यात घोडेस्वारांचीही सहभाग. तर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालिका आयुक्त, जिल्हाधिकारी पदयात्रेत झाले होते सहभागी. शिवजयंतीनिमित्त सिंधुदुर्गमध्ये मालवण टोपीवाला हायस्कूल ते राजकोट किल्ला अशी पदयात्रा. आमदार दीपक केसरकर यांनी पदयात्रेत सहभाग घेतला. धाराशिवमध्ये जन्मोत्सवाची जोरदार तयारी, मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीत निघणार भव्य रॅली. त्याआधी मनोज जरांगे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करणार. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. ढोल ताशांच्या गजरात महाराजांना अभिवादन. शिवजयंतीनिमित्त रायगडावरती शिवभक्तांची गर्दी. किल्ले रायगडावरनं शिवज्योत घेऊन जाण्यासाठी शिवभक्त रायगडावर. रायगडामध्ये शिवजयंतीचा शिवभक्तांकडनं जल्लोष. शिवज्योत घेऊन अनेक शिवभक्त शिवजयंती साजरी करण्यासाठी किल्ले रायगडावर मार्गस्थ.
नांदेडमध्ये शिवजयंतीनिमित्त शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक. सकाळी 6 वाजता अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने दुग्धाभिषेक कार्यक्रमाला शिवभक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. पंढरपुरामध्ये मध्यरात्री 12 वाजता हजारो महिलांच्या उपस्थितीत शिवजयंती उत्साहात साजरी. पाळणा म्हणत शिवरायांचा जन्मोत्सव साजरा. नाशिकच्या मनमाडमध्येही शिवजन्मोत्सवाला सुरुवात. मध्यरात्री शिवरायांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींचा जनसागर. आमदार सुहास कांदेकडनं शिवरायांना अभिवादन. सांगलीमध्ये मध्यरात्री शिवजन्मोत्सव साजरा. मोठ्या संख्येनं शिवभक्तांची हजेरी. नागपुरातही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. नागपुरात गांधी गेटच्या चौकामधल्या ढोल ताशाच्या गजरात शिवजयंती उत्साहात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या शिवजयंतीनिमित्त वाशिममध्ये उत्साह. सकल हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा. सोलापुरातही शिवजयंतीचा उत्साह अनेक शिवभक्तांच्या उपस्थितीत पार पडला. शिवजन्मोत्सव पाळणा सोहळा. सोलापूरमध्ये शिवजयंतीनिमित्त कलाकार विपुल मिरजकर यांनी शर्टाच्या बटनांचा वापर करून साकारले छत्रपती शिवाजी महाराज. कला साकारण्यासाठी केला तब्बल 21,000हून अधिक बटनांचा वापर. शिवरायांच्या राज्याभिषेकासाठी बनवण्यात आली होती सोन्याची नाणी. या नाण्यांवरती एका बाजूला श्रीराज शिव, दुसऱ्या बाजूला छत्रपती असा मजकूर. नाण्यांना शिवरायांचा स्पर्श. नाणी संग्राहक अशोक सिमटकर ठाकूर यांची माहिती. नांदेडमध्ये शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शिवप्रेमींची गर्दी. रात्री 12 वाजल्यापासून पुतळा परिसरात महाराजांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमी जमले. शिवजयंतीनिमित्त अभिनेता विकी कौशल आज रायगडावरती जाणार. शिवजयंतीनिमित्त रायगडावरती शिवभक्तांचा उत्साह. आग्र्यातही छत्रपती महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाईल. आग्र्याच्या लाल किल्ल्यात सोहळा रंगणार.
अमेरिकेतही शिवजयंती मोठ्या उत्साहात. न्यूयॉर्कमध्ये शिवरायांचा पुतळा उभारण्याची घोषणा करण्यात आली. भंडाऱ्यामध्ये निघाली जय शिवाजी जय भारत पदयात्रा. ऐतिहासिक परंपरेचा जागर करत अनेक अबालवृद्ध या यात्रेत सहभागी. जळगावमध्ये शिवजयंती निमित्ताने युवा पर्व या संस्थेच्या वतीने शिव आरतीचं आयोजन. मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास आरतीसाठी जळगावातील हजारो शिवभक्तांसह आमदार सुरेश घुले यांचीही हजेरी. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर शिवरायांच्या पुतळ्यांची आज पायाभरणी. मंत्री नितेश राणेच्या हस्ते होणार पायाभरणी. यानिमित्त जय शिवाजी जय भारत अशी पदयात्राही काढली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.